नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर सव्वीस सप्टेंबर भागामध्ये अप्पीचा सारखा फोन वाजत असतो. ती अमोलचा डबा भरते आणि म्हणते, ताई अमोलचा डबा भरला, तेवढा देताल का त्याला? रुपाली म्हणते, हो देते की. दिप्या म्हणतो, भांजे चला आज शाळेत सोडायला मी येणार. अमोल म्हणतो, बाबा तुम्ही या ना. अर्जुन म्हणतो, अमोल अरे आज काम आहे, प्लीज तू मामासोबत जा ना. तर म्हणतो, ठीक आहे बाबा, पण मामा आज पोट भरून खाल्लं. दिप्या म्हणतो, भांजे मी पण. दितेने उपीटच तसं केलं होतं, एकच नंबर. तेवढे तापी येते आणि म्हणते, अरे स्वयंपाकघरात कुणी एक नाही करत, सगळेच मदत करतात. दिप्या म्हणतो, नाही दिदे, हे जे केलं ना फक्त तू केलं. म्हणून म्हणते, हो का, आता चला तुम्हाला कामाला लावते. बापू म्हणतात, दिप्या तुझं तू बघून घे बाबा, आणि निघून जातात. अर्जुन म्हणतो, खरं आहे, मोना एवढी काम करते, दिप्याला काहीच नाही त्याचं. दिप्या म्हणतो, दाजी तुम्ही भडकू नका. आता मोना तनतन करायला लागते आणि आत जाते. आप्पी ऑफिसमध्ये जाते. गायतोंडे म्हणतात, काही अशी अनाथ मुलं आहे ज्यांना खायला पण काही नाही. आप्पी म्हणते, गायतोंडे अशा मुलांसाठी आपण काहीतरी करू, जेणेकरून त्यांना रोजचं पोटभर अन्न मिळालं पाहिजे. आता ते कामाचं बोलत असतात आणि आप्पी दुसऱ्यांच्या मुलांची काळजी घेत असते. पण तिला एकदम आठवतं अमोल रात्री झोपलेला आणि तिचं लक्ष नाही. तिच्या डोळ्यात पाणी येतं. गायतोंडे म्हणतात, काय झालं मॅडम? ती म्हणते, गायतोंडे मला अमोलची ना खूप काळजी वाटते, आमचं कुणाचंही लक्ष नव्हतं, रात्री तो एकटाच झोपला. ते म्हणतात, मॅडम त्याला काय होतं, त्याला झोप आली असेल मग झोपला. ती म्हणते, नाही हो गायतोंडे, मी त्याला ओळखते, त्याचं नक्कीच काहीतरी दुखत असणार. गायतोंडे म्हणतात, मॅडम आता अमोल बराच झाला ना, तुम्ही हा विचार करायचा सोडून द्या बरं. ती म्हणते, नाही गायतोंडे, त्या दिवशी तुम्ही बोललात आणि मी डॉक्टरांकडे गेले, पण मला अजूनही वाटतं काहीतरी सुटतंय. घरी बापू आणि कदम म्हणतात, आज ना खूप पोटभर जेवलो. तेवढ्यात रुपाली येते आणि म्हणते, मामनजी तुमची गोळी. कदम म्हणतात, रुपाली माझी गोळी कधीच बंद झाली. ती म्हणते, अरे हो विसरलेच मी. ते म्हणतात, जेव्हापासनं अप्पीच्या हातचं खायला लागलो ना सगळं दुखणंच पळून गेलं. आजची भाजी आणि परवाची चाकोताची भाजी, वा वा काय मस्त झाली होती. खरंच आप्पी स्वयंपाक करायला एक नंबर आहे. बापू म्हणतात, बघा ना विनायकराव, आप्पी किचन सांभाळून अख्खा जिल्हा सांभाळते आणि त्यात अमोलचं दिवसभराचं नियोजन किती छान केलं. तिने बोलायला कुठेच जागा नाही ठेवली आणि एवढं सगळं करते ते आनंदाने बरं का. कदम म्हणतात, वय तर आप्पी आहेच तशी. आता दोघं पण भरभरून कौतुक करत असतात. मोना आणि रुपालीचा जळफळाट होतो आणि दोघी एकमेकीकडे बघतात. मोना म्हणते, बाबा ज्या वंस नव्हत्या त्या रुपालीताईनेच काळजी घेतली ना? कदम म्हणतात, घेतली ना.
पण त्यामध्ये रुपालीचा काय स्वार्थ होता तो कानावर आला आणि मी ते कधीच विसरू शकत नाही. रुपाली म्हणते, मामनजी झाली माझी चूक, पण मी आता बदलण्याचा प्रयत्न करते ना. मला माहिती आहे माझ्या चुकांवर लवकर पांघरून नाही पडणार. कदम म्हणतात, त्या चुका होत्याच तशा न विसरणाऱ्या. आता कदम रुपालीला बरंच काही बोलतात. बापू म्हणतात, विनायकराव आता झालं गेलं सोडून द्यायचं. मोना म्हणते, बापू रुपालीताई पण छान स्वयंपाक करतात आ. बापू म्हणतात, होय तर, मी खाल्लं ना त्यांच्या हातचं आणि स्वयंपाकघर तर त्याच सांभाळतात. रुपाली म्हणते, मला माहिती आहे मी काय बाहेर जाऊन काम नाही करत, त्यामुळे अपर्णा इतकं महत्त्व मला कधीच मिळणार नाही. बापू म्हणतात, रुपाली असं का बोलता तुम्ही? अहो तुम्ही घरी काम करता म्हणून आप्पे बाहेरचं बघू शकते. आता बरंच काही बोलणं होतं आणि मोना आणि रुपाली किचनमध्ये जातात. रुपाली म्हणते, करू दे यांना, जेवढं कौतुक करायचं ना त्या अपर्णाचं तेवढं करू दे, पण मला जे करायचं ना ते मी बरोबर केलं आणि मी अमोलची आई होऊनच दाखवणार. मी माझ्यासाठी आईची जागा निर्माण करणार. मोना चिडवत म्हणते, हो रुपाली ताई, पण आधीची जागा रिकामी तर झाली पाहिजे ना. रुपाली म्हणते, वेळ आली ना ते पण करणार. अमोलच्या नजरेमध्ये अपर्णाला एवढी वाईट करणार ना की तो आई म्हणून फक्त माझ्याकडे बघणार. आता बघच तू, आजच कळेल. मोना म्हणते, रुपाली ताई काय केलं तुम्ही? आता रुपाली एक डब्बा घेते. मोना म्हणते, रुपाली ताई हा तर छोटे सरकारांचा डब्बा आहे, इथे कसा? म्हणजे आज ते तसेच गेले? रुपाली म्हणते, मोना मी जो डब्बा बनवला ना तो अमोलला दिला आणि अपर्णाने त्याच्यासाठी भरलेला डब्बा आहे. आता रुपाली तिखट घेते आणि त्यामध्ये टाकत असते. मोना म्हणते, रुपाली ताई हे काय करताय? ती शुकशुक करून तिला चुप करते. इकडे अमोल वाट बघत असतो, तेवढेच संकल्प येतो आणि म्हणतो, अरे वा तुम्ही आलात. अमोल म्हणतो, मग मी प्रॉमिस पाळत असतो. तो म्हणतो, अरे वा, बरं तुम्हाला काही त्रास नाही झाला ना? अमोल म्हणतो, काल पण चक्कर आली. तो म्हणतो, मग सांगितलं का घरी? तो म्हणतो, नाही, मी गोळी घेतली आणि झोपून गेलो. तो म्हणतो, अरे वा. अमोल म्हणतो, माझं चॉकलेट? तो म्हणतो, हो तर, तुम्हाला बरोबर कळतं, मी चॉकलेट आणलं. बरं मला सांगा तुम्हाला काय आवडतं? तो म्हणतो, माझी बनवती ना ते सगळं. तो म्हणतो, पोरगं ना नुसतं मामा करतंय. अमोल म्हणतो, माझे बाबा पण शहंशाह आहेत. आता संकल्पला खूप राग येत असतो, पण तो म्हणतो, हा का शहंशाह? अमोल म्हणतो, काका मी जाऊ का आता? तो म्हणतो, जा जा. बरं ऐका, मी तुमच्यासाठी उद्या गोळ्या घेऊन येतो. तुम्हाला चक्कर आली की लगेच गोळी खायची, कोणाला दाखवायची नाही बरं का. अमोल म्हणतो, ठीक आहे, आणि निघून जातो. संकल्प म्हणतो, जो मरणारच आहे पण लवकर कसा मरणार हे बघणारा यमच म्हणायचा, आणि मी कोण? यम. रुपाली डब्बा आणते आणि डायनिंग टेबलवर ठेवते. म्हणून ते रुपाली ताई इथे का ठेवला? तीन ती बघ आता मज्जा, आणि निघून जातात. तेवढ्यात अर्जुन येतो आणि अमोलला आवाज देतो.
म्हणून म्हणते, अर्जुन दादा नाही येतो. अर्जुन म्हणतो, अरे तो दुपारीच येतो ना, आज कसा नाही आला? म्हणून म्हणते, नाही छोटे सरकार आले पण खेळायला गेले. तर तो मोना वहिनी काहीतरी खायला द्या ना, खूप भूक लागली. नाही म्हणजे आज डबा पण नाही घेऊन गेलो आणि मीटिंग असल्यामुळे बाहेर पण नाही खाल्लं. रुपाली म्हणते, एक डबा शिल्लक आहे. अर्जुन बघत म्हणतो, अरे हा तर अमोलचा डब्बा आहे, म्हणजे तो शाळेमध्ये डबा नाही घेऊन गेला? रुपाली म्हणते, नाही मी दिला अमोलला डब्बा. अर्जुन म्हणतो, ठीक आहे दिला ना कुणीतरी, झालं तर मग. म्हणून म्हणते, अर्जुन दादा थांबा मी काहीतरी खायला करते आ. तर तो नाही नाही आहे ना डबा. म्हणून म्हणते, अहो तो सकाळचा आहे. तर तो ठीक आहे, घरचं अन्न ते घरचं अन्न, सकाळचं काय आणि संध्याकाळचं काय, आणि एक दिवस खाल्लं तर कुठे बिघडतंय. तो तर एक घास खातो आणि ठसका लागतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.